हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. चला म्हणलं हुलग्याचे शेंगोळे करणार होते बरं का मी, तर रेसिपी टाकलीच नाही. मी पीठ दळून आणलेलं, दोनदा तीनदा केले पण रेसिपी टाकली नाही. ते रेसिपीसाठी शेंगोळ्याचे काय काय लागते मी तुम्हाला सांगते. हा, शेंगदाणे, परत कोथिंबीर, लसूण, जिरे, मिरच्या आणि चवीनुसार मीठ. आणि हे शेंगोळ्याचं पीठ असतं. तर हे पीठ कसं असतं, ह्याला कुठल्या भागामध्ये हुलगे म्हणतात आणि कुठल्या कुठल्या भागामध्ये काय म्हणतात, हे काय सॉरी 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 कुळीत म्हणतात, कुळीत कुळीत. तर आमच्या इकडे तर याला कुळीतच म्हणतात बरं का. आणि हुलगे नगरच्या पुढच्या साईडच्या भागाला हुलगे म्हणतात. तर ते हुलगे आणि गहू एकत्र दळून आणायचं, त्याचं असं पीठ होतं. आणि ही रेसिपी भरपूर जणांना माहिती आहे, पण काही काही जणांना माहिती नाही, त्यांच्यासाठी टाकते. आता ही शेंगदाणे आणि हे सगळं बारीक करून घेते आणि मग नंतर तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. चला आता मिरच्या कुटून घेतल्या आणि शेंगदाणे कुटून घेतले. आपल्या रेग्युलेटरच्या इथून लय वास येतो,
हं?
वास रेग्युलेटरचा.
हे बघ, तीनशे तीनशे चाळीस रुपये.
काय दवाखान्यात किती लागले
एकशे साठ.
द्या ठेवून. हम इधर शेंगोळे की रेसिपी बना रहे.
फोन आला का कोणाच पोरांचा?
नहीं नहीं
पोर नाही भेटणार, काय करायचं?
काय
पोर नाही भेटणार, काय करायचं?
शेतात आता भेटणार.
आधन करायला आहे ना तेल टाकायचं बरं का. तुम्ही जे कोणतं तेल खात असताल ते तेल टाकायचं. लय सोपी रेसिपी बरं का ही, पण कोणा कोणाला माहिती आहे, कोणा कोणाला माहित नाही. खेडेगावात जास्त पैकी प्रमाणात करतात, शहरात नाही करत.
शेतात आता दिसतोय मम्मी.
कोण?
शेतात आता.
आणि हे ना हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरे हे वाटून घेतलेली मिरची त्याच्यात अशीच टाकायची. मिरची तळून घ्यायची, निम्मी टाकायची. निम्मी ना अं, हे पीठ मळायला मळतो का आपण तेव्हा त्याच्यात टाकायची. जानू आत्ता दवाखान्यातून आणली, एक एक वैताग. मी काहीच नाही केलं, मी इथं बसले ते पातेलं ऑटोमॅटिक पडलं.
मी ते कधी खायचं?
मिरची तळली का त्याच्यामध्ये ना पाणी टाकायचं.
पाणी टाकल्यानंतर हे शेंगदाण्याचं कूट त्याच्यात टाकायचं. लई नको करू ना, काय बाजारची भेळ आहे, लेकरं तर काय खाणार नाही एवढे.
मी नाही खाणार, मी टरबूज खाणार.
पाणी दे उधर से,
बदल.
मळायला तर द्या,
आता आधी शेवंती मळून घ्यायची, मग टाकायचं.
द्यायच्या टाका. लय वेळ लागतो, एवढा टाइम आहे का मग? आधीच उशीर झालाय.
आधी लाट्या करून घ्यायच्या, मग ते राहतात ते.
काय नाही काय नाही, चालतं सगळं.
अ पप्पा, टरबूज टाका.
लय नाही मळणार मी, कारण त्या दिवशी निम्म अर्ध पीठ फेकून दिलं.
आण बाई, आण ते टरबूज आण.
नऊशे नव्वद रुपये किलो कुळीत घेतले होते. एवढे श्रीमंत नाही आपण फेकझोक करायला, जेवढं लागतंय तेवढंच खाणे. आणि हे याचं हुलगं आणि गहू दळून आणलेलं हे पीठ आहे बरं का.
टरबूज टरबूज टाकायचं.
याला उकळी फुटू सर इकडं पीठ मळून होतंय आणि काय बसायचं कुटाणा करीत.
आता मम्मी रे लजरे काय मम्मी रे
पीठ मळता नाही ना, जरा घट्ट मळायचं बरं का, कारण आहे ना आपल्याला त्याचे शेंगोळे वळायचे असतात.
ताटत नाही राहिली मम्मी, ताटत नाही राहिली मम्मी.
गपगाड्या तुम्ही डोकं नका खात जाऊ जेव्हा, त्याच्यामुळं मी तुम्ही नव्हते तोवर करायचं होतं पण झालंच नाही.
काय बनवतीये?
शेवंती शेवंती नाही काय, हुलग्याचे शेंगोळे.
तांदूळ आतमध्ये
हा
लसूण टाक ना तू. मग लय तिखट जाते मम्मी.
ऐ इकडं ते ताट.
हा बडबड नका करू राव, तुम्ही लय बडबड करते.
मम्मी रे ऐको
अरे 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 तुम्ही घ्यावा शाने हाताने, तिचा
ताटात
हा
एवढा एवढा जीव एवढं झेपत का?
मम्मी ताट होता हा पाहिजे
हा जा.
नवा कटरने गोल करायची.
हा
नवा कटरने गोल आहे का?
हा टाकून घ्यायचं ना.
पीठ थोडं पातळच झालं गड्या माझ्या हाताने. नो प्रॉब्लेम. पिठात पीठ जर पातळ झालं पीठ चाळायचं, लगेच घट्ट होतं. मी घेणार नव्हते त्या दिवशी.
थोडं आहे याच्यात.
आता इकडे उकळी फुटली का ह्या आदनाला याचे शेंगोळे करायचे आणि याच्यात औ खा, याच्यात सोडायचे उकळीमध्ये.
मम्मी मम्मी लय भारी.
पण उकळी फुटून द्यायची बरं का, बिगर उकळी फुटता नाही सोडायचे.
निब्बर मळलं ना मग शेंगोळे वळता नाही ना, ते असे बारीक पातळ वळले जाते आणि वळता येते पातळ. नाही तर मग ते जाडे जाडे वळले का त्याचा काय उपयोग नाही होत. ते आदनात गेल्यावर अजून शिजून मग मोठे मोठे फुगत येतात.
हम्म. ते भारी खाऊन.
ते स्टॉप करता येतं का तुम्हाला? ते पिवळ्या चिन्हावर दाबा फक्त.
मम्मी मला येतो.
कर
वर दाबायची सगळ्यात.
केलं.
हम्म. चल चालू मम्मी.
चला एवढे शेंगोळे वळले मी म्हणलं तर स्टॉप करूनच ठेवला होता, कारण एवढं वळायला लय वेळ लागत होते. असं पातळ एकदम वळावं लागत. इसको बोलते हे शेंगोळे,
टरबूज खायला या.
जेवण तुला.
हुलग्याचे शेंगोळे बस.
या टरबूज खायला.
हम्म जाम टरबूज खायला बोलवती.
लय आवडतं मला.
हम्म लय आवडतं म्हणूनच आणायला लावलं होतं.
हम्म. तुला जसं माहिती आहे बाजारात टरबूज आलं.
मी कुठे गेलते बाजारात? फादर गेलते.
हा, पण तू जायच्या आधी सांगितलं होतं ना
मग उन्हाळ्यात द्राक्षे टरबूज येतच असते ना.
म्हणून का
हम्म
मम्मी आधी उन्हाळा चालू होता.
हम्म कवा. आणि ही रेसिपी कोण कोण बनवतं कमेंट करून नक्की मला सांगा बरं का.
मला एवढ्या नाही आवडत.
कोणाकोणाला खायला आवडते. आता आमच्या घरात तर आहे ना हे तीन मेंबर खाते तर मला नाही आवडत, पण त्यांच्यासाठी बनावं लागत.
अरे मम्मी मी तुला खाते मग मला आवडत.
तू पण खाल्ले होते मागच्या वेळेस?
तात्पुरतं
हम्म
तात्पुरतं झाले मला नाही आवडत.
तात्पुरते खाल्ले, परमनंट खाय आता.
हम्म. म्हणून जायचं त्या नाही आवडत मला.
अगं छान लागते, हे दोघ जण तर लय खाते. तर
त्यांनाच आवडत होते लसूण ते.
कुळदाचे शेंगुळे इधर बोलते हे.
मम्मी थोडं म्हण.
कोणा कोणाच्या भागात ह्यांना ह्या पदार्थाला काय नाव आहे ते नक्की सांगा. हे ना हॉटेलवर ते असं गाडा असतो ना, म्हणजे ते मोमोज बिमोज कसं भेटत तिथं बी भेटत बरं का. मी इंस्टाग्रामवर पाहिलं होतं, एवढी एवढी प्लेट भरून ऐंशी रुपयाला. बापरे म्हणलं घरी गेलं तर माणूस खाता खाणार नाही.
तर उकळी फुटली बरं का याला.
तुला कोण शिकवलं होतं?
हा,
तुला कोण शिकवलं होतं?
कायच शिकायचं, मनाने शिकते मी, मी नाही शिकत कोणा.
म्हणजे सॉरी.
उचल उचल सगळ्या वहिनी सगळा नाश करून टाकला. कुठं आता मला सगळा राडा आवरावा लागल. जाय पण
पुसते.
नको पुसू मावशी, राहू द्या.
फरक नाही मम्मी.
तुम्ही ना एक काम करताना दहा काम वाढून ठेवता.
मम्मी पप्पांनी तिकडं फरक भेटला होता.
ते ते थोडंसं राहिलं होतं म्हणलं इकडं उकळी फुटली ते टाकावा. सारा पोरीने कसं चकना चुरण ममदापूर करून टाकलं.
थांब दुसते.
चला आणि इकडं
थांब पुसते मी.
राहू दे, सर बाजूला पाय काढ. लई येड आहे का चिव्या तू.
आणि मी चुकून पडलं, ताटातलं होतं.
धर ते तुझ्या पायापाशी मी पाय हा पुसते चल.
ते पण माझ्या माझ्या हातात पाय ना. ते बोलले मम्मी.
हो
मला तुमची साडी आहे.
ए तू गप गप डोकं नको खात जाऊ बरं.
आ
आणि असं हलवायचं बरं का, उकळी जरी फुटली ना त्याला असं हलवायचं.
हम्म.
आता खरं तर आहे ना याला आहे ना थोडंसं घट्ट व्हायला आहे ना पीठ टाकावं लागतं बरं का. पण जानूने काय केलं, सगळ्या पिठाचा नाश केला. घट्टपणा यायला हे हे पीठ आहे ना थोडंसं कालून टाकावं लागतं.
मम्मी पप्पा
हा
पकडा
काय
पप्पा
गप गप जानू, अगं तेवढ्यात किती वळून झाले असते ग. दिलं पाणी भस्कन टाकून. घट्टपणा यायला त्याचंच पीठ असतं ना ते असं वरून कालवून टाकायचं.
मी टरबूज आल्यावर जोरात होता.
गोळ्या घे, औषध घे, झोपून घे, ताण नको देऊ.
उद्या जायचंय
माझ्या जानूचं पंधरा वीस दिवस झाले दुखत आहे, बरंच वाटा नाही. किती गोळ्या औषधं केले, आता दवाखान्यातून आणली.
म्हणजे उद्या आठ वाजता जायचं, नऊ वाजता जायचं.
हं? आठ वाजता जायचंय का?
हम्म. म्हणून मी एवढा पटापटा जाते.
फसन घाशामध्ये लई नको इतारलेवानी करत जाऊ. चांगलं उकडून घ्यायचं बरं का. हे जर कच्चं बिच्च राहिलं ना तर पोटात बी दुखायची शक्यता असते.
मम्मी
दुखतच शक्यता असते नाही, दुखतच.
मम्मी मला मला ते उलट्या कसे जाते सांगू का?
हा
आणि शाळेत कालवानानी या.
कोणत्या? अगं बाई माझे सगळ्यांनी खाल्लंय कालवण.
झालं ते उकळलं ना मग मी तुम्हाला दाखवते. ही झाले आपली हुलग्याचे शेंगोळे तयार. हे बघा असे दिसते दिसताना. आणि नक्की सांगा ही रेसिपी कोण कोण को करतं आणि खातं आणि कोणाकोणाला खायला आवडते.